Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. पाऊस पडतो आहे आणि मक्याचं सीझन आहे, तर मग कुरकुरीत मक्याची भजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी कुरकुरीत होतात, तर छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे की भजी कुरकुरीत कशी बनवायची आणि ते खूप वेळ कुरकुरीत कसे राहतील आणि अशा छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर दोन मक्याची कणीस घेतलेले आहेत, त्याचे दाणे सोलून घ्यायचे, असे दाणे काढून घ्यायचे. सर्वप्रथम दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून असे उभे कापून घ्यायचे कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता इथे एक ठेचा बनवून घेऊया आपण. तर हे एकदम फिक्या मिरच्या आहेत, कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत तीन. यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेऊन हे कुटून घ्यायचा. असा ठेचा वाटून घ्यायचा, याचा कुटून घेतलेला आहे. आता एका खोलगट भांड्यामध्ये मक्याचे दाणे टाकलेले आहे. एक मोठी वाटी भरून बेसन पीठ आहे, चणा डाळीचं पीठ ते टेक घेतलेलं आहे. आणि भजे छान कुरकुरीत व्हावे, न सोडा वापरता छान एकदम सुंदर असे भजे होतात. तर एक पाव वाटी म्हणजे पाव वाटी तीन एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच ओवा टाकलेला आहे. उभा चिरून घेतलेला कांदा हात हाताने कुस्करून टाकायचा, म्हणजे त्याच्या जे स्लाइस आहेत ते वेगवेगळ्या होतात. पाव चम्मच हळद, छोटा चम्मच आहे मसाल्याच्या डब्यामधला, तो भरून एक हळद टाकलेली आहे. तेवढंच जिरं टाकलेलं आहे आणि वाटून घेतलेला जो कुटून घेतलेला आहे तो ठेचा टाकलेला आहे. इथे तिखट ही मिरच्या खूप कमी तिखट असतात. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची, जे आपण मिरची पावडर टाकू त्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. इथे धने पावडर टाकलेलं एक चम्मच आणि लाल मिरची तिखट, लाल तिखट अर्धा चम्मच टाकलेला आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही तिखट जर जास्त पाहिजे असेल तर थोडंसं वाढवू शकता. आणि दोन ते तीन चिमूट हिंग टाकलेला आहे. मसाला आहे, गरम मसाला कुठला आहे तुमच्या घरामध्ये जो अवेलेबल आहे तो मसाल्याच्यामध्ये थोडासा पाव चम्मच ॲड करायचा.
आणि चवीनुसार मीठ. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती टाकली. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सुरुवातीला पाणी न टाकता मिश्रण म्हणजे आपण जेवढे मसाले ठेचा वगैरे टाकलेले आहे ते बेसन पिठामध्ये कांदा असा छान चुरून घ्यायचा, म्हणजे ते सर्व एकत्रित व्यवस्थित होते. आणि त्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं. आपल्याला आपण जे कांदे भजी बनवतो तेव्हा आपण पाणी कसं कमी टाकतो त्या हिशोबाने पाणी टाकायचं. मीठ टाकल्यामुळे पाणी न टाकता आपण सुरुवातीला मसाले मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये ते छान चुरून घ्यायचं, म्हणजे मिठामुळे थोडंसं पाणी कांद्यालाही सुटतं आणि त्यामुळे ते थोडंसं म्हणजे ओलसर होतं. मग नंतर आपल्याला पाण्याचा अंदाज येतो, त्यानंतर पाणी ॲड करायचं. आणि इथं कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत, पूर्ण एक काडी आहे क कढीपत्त्याची, ती पूर्ण म्हणजे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत. ते बारीक करून न टाकता असेच टाकायचे, छान लागतात, कुरकुरीत होतात खायला तळून घेतल्यानंतर आणि खायला छान लागतात. तर असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. पातळ अजिबात करायचं नाही, घट्टसरच ठेवायचं. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, कडकडीत तेल तापू द्यायचं. गॅसची फ्लेम लो न ठेवता मीडियम टू हाय फ्लेमवर हे छान कुरकुरीत तळून घ्यायचे. अगदी व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे करायचे आणि पाहिजे तशा आकाराचे तुम्ही याच्यामध्ये भजे तळून घ्यायचे, म्हणजे आकार देऊन त्याला छोटे छोटे मोठे पाहिजे असतील तर मोठे तसे करून टाकायचे. आता अगदी एकदम पलटायची घाई नाही करायची, एखाद मिनिट एक साईड व्यवस्थित होऊ द्यायची आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय फ्लेमवरच हे तळायचे. अग म्हणजे हाय एकदम हाय फ्लेमवर तळले तर ते फक्त वरून हे होतील, जळतील, किंवा मग आपण मक्याचे त्याच्यामध्ये दाणे टाकले, मक्याचे अर्थातच भजे आहेत तर तर हाय फ्लेमवर तळल्यामुळे काय होतील, दाणे फुटतात, तेल उडण्याची शक्यता राहते. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरच हे म्हणजे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आणि लो फ्लेमवर अजिबात तळायचे नाही, तेल ॲब्झॉर्ब करू शकतात भजे. तर बघू शकता छान दोन्ही साईड व्यवस्थित होऊ द्यायच्या.
आणि पलटी करून दुसरी साईड पण व्यवस्थित होऊ द्यायची. पाऊस पडतो आणि पावसामध्ये पाऊस पडल्यानंतर गरम चहा आणि अशी छान भजी, कांदा भजी म्हणा, बटाटे भजी तर आपण नेहमीच खातो. तर आता मक्याचं सीझन आहे आणि त्यामध्ये मक्याची भजी तर व्हायलाच पाहिजे आणि अप्रतिम याची टेस्ट आहे, ती नक्की ट्राय करा, बनवून बघा. आणि माझ्या Ashwini Kitchen Hut या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारील जे छोटंसं घंटीचं म्हणजे बेलचं जे आयकॉन बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार. तर बघू शकता छान असे गोल्डन रंग आलेला आहे आणि कुरकुरीत अशी भजी तळून झालेली आहे. दोन एक मिनिट, दोन ते तीन मिनटं या भजी तळायला लागतातच, दोन मिनटं तरी लागतात. तर व्यवस्थित अशी भजी फ्राय करून घ्या मस्तपैकी आणि चहाबरोबर एन्जॉय करा. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा एकदा Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे तुम्ही सॉसबरोबर, टोमॅटो केचप बरोबर किंवा हिरवी चटणी बरोबर खाऊ शकता किंवा आपल्या साध्यासुध्या पद्धतीने मिरच्या तळायच्या आणि मिरच्या बरोबर खायच्या. तोंडाला चवही येणार आणि टेस्टही एकदम छान लागणार. तर फिक्क्या मिरच्या आहेत, एकदम फिक्क्या मिरच्या आहेत ह्या. तर मिरच्या तेलात टाकल्यानंतर अशाच टाकल्या तर ते उडतील, फुटतील. तर मधात अशी एक चीर मारायची, थोडेसे काप करून घ्यायचं मध मध्ये मध्यभागी आणि ते तळून घ्यायचे अशा. आणि मिरच्या तळून झालेल्या आहेत, थोडंसं मीठ टाकायचं आणि मक्याच्या भजीबरोबर अतिशय छान अशा मिरच्या तयार झालेल्या आहेत, खायला चविष्ट. तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दिसते तर खूप छान दिसतात, त्यात खायला तितके टेस्टी झालेले आहेत. तर मग बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे तुमचे सुंदरसे असे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.